नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मूग डाळ, मसूर डाळ, तांदूळ वापरून healthy khichdi कसे तयार करतात ते पाहणार आहोत. मस्त अशी कुडकुडत्या थंडीत healthy khichdi तयार झालेली आहे. गरमागरम healthy khichdi, त्याच्याबरोबर पापड. मस्त संध्याकाळच्या जेवणाचा आपल्याला बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अशा वेळेस आपण ही खिचडी कुडकुडत्या थंडीत healthy khichdi त्याबरोबर पापड बनवून संध्याकाळचं जेवण बनवू शकता. मूग डाळ डाळीची खिचडी करण्यासाठी मी एक वाटी ह्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, कोलम तांदूळ घेतलेला आहे मी, आणि पाव वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. मसूरची डाळ ही पचायला हलकी असते, तसेच आपल्या त्वचेसाठी खूपच उपयुक्त आहे. मच्छी पेस्ट आपण चेहऱ्याला लावले तर चेहरा उजळतो, तसेच एकदम सॉफ्ट होते आपली स्किन. मूग डाळ ही आपली पचायला हलकी असते, त्यामुळे ह्या हे सर्व मिक्स करून हे स्वच्छ धुवून घेते. मसूरची डाळ आणि तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला बोरिक पावडर आळ्या होऊ नयेत, तांदळात आणि डाळीमध्ये आळ्या होऊ नयेत म्हणून बोरिक पावडर वगैरे लावून ठेवलेला असतो, त्यामुळे हे डाळ दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कुकरमध्ये स्वच्छ धुतलेलं डाळ तांदूळ घातलेला आहे. आता ह्यामध्येच मी एक ब चिरलेला बटाटा, कांदा आणि टोमॅटो घालते. कांदा, बटाट बटाटा एक मध्यम आकाराचा बटाटा, कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, ते ह्यामध्ये घालते. आणि आपण एक वाटी तांदूळ आणि पाव वाटी मसूरची डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेला आहे. त्याच्यात तिप्पट आपी आपण पाणी घालणार आहे, म्हणजे सर्व मिळून पाव पावणे पावणे दोन वाटी झाले, तर त्याच्या तिप्पट म्हणजे सहा वाटी आपण पाणी घालणार आहोत. तर ह्या बाउलमध्ये मी सहा वाटी पाणी घेतलेलं आहे, हे पाणी यामध्ये घालते आणि मऊसूत अशी खिचडी आपण तयार करून घेऊया. नंतर तडका देऊया आपण. खिचडी तयार झालेली आहे, ह्याला आपण आता तडका देऊया. तडका देण्यासाठी मी कढई कढईत गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. त्या त्यामध्ये तूप घालून आपण लसूण, मिरची आणि कढीपत्ता, हिंग, जिऱ्याची फोडणी देऊया. खिचडीला तडका देण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. आपण तुपामध्ये तडका देणार आहोत. यामध्ये दोन चमचे तूप घालते. अर्धा चमचा जी मोहरी, मोहरी तडतडल्यावर जिरे घालूया.
मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर लसूण, कढीपत्ता आणि मिरची घालते. लसूण आणि कढीपत्ता, मिरची परतून घेऊया. आता यामध्ये एक चमचा हळ अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग. त्यानंतर आपण शिजवलेली खिचडी यामध्ये घालूया. सर्व खिजवले शिजवलेली खिचडी आपण फोडणीमध्ये सर्व मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून एक पाच मिनटं शिजवून घेऊया. हे मस्त कुडकुडत्या थंडीत गरमागरम मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेते. मस्त गरमागरम खिचडी, हेल्दी खिचडी तयार झालेली आहे. ते मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून तुपाची धार सोडलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.